गेला. रात्री बारा वाजलेत, नदीला पूर आलाय आणि हा बाप पुरात घुसला. म्हणून मी रोज कीर्तन प्रवचनातून सांगताना आईपेक्षा ब्या बाप जास्त सांगतो महाराज. लोकांना आईला फार रंगवली बघा. कुणी तिला म्हणले आंधळ्याची काठी गोट्यात ते काय दुधाची साग नाही दुधात घराचं मागलं थोडस कळस. आई मायेचा सागर म्हणले. अरे मला वाटतं आई कळस नक्की आहे माझ्या आईनं. मी तुम्हाला दोष नाही देत, आईशिवाय जे कोणाला पाहता नाही येत. देवाधिकाने सुद्धा आईचं माध्यम वापरलं. आई महत्वाचीच आहे. साधू संतांना तिला प्राधान्य दिलं. धन्य माता पिता, माता अगोदर मग पिता, कुळी कन्या, कन्या अगोदर मग पुत्र. आई महत्वाचीच, पण आई इतकाच बाप महत्वाचा आहे. लक्ष देऊन ऐका. मला वाटतं आई घराचा कळस आहे, बाप घराचा कबूल करावं लागेल. पाया दिसत नाही, पण पाया भक्कम असल्याशिवाय कळस अस्तित्वात राहत नाही. कसाही असू दे आपला बाप, जोपर्यंत आपल्या घरामध्ये आपला बाप अस्तित्वात राहतो ना तोपर्यंत वाईट दृष्टीने पाहिजे कोणाची हिंमत होत नाही. तुम्ही कधीतरी बाप आठवून बघा. मी म्हणतो असताना बाप कळत नाही, हात असणाऱ्याला हाताची किंमत नाही, पाय असणाऱ्याला पायाची किंमत नाही. तसं बाप असताना आपल्याला कळत नाही. मी रोज लोकांना सांगतो मला नाही कळत, पण हात नसणाऱ्याला विचारा हाताची किंमत, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत, आणि ज्याचा या दुनियेत बाप राहिला नाही ना त्याच्या जवळ बसून विचारा बापाची किंमत, रडतो माणूस. डोंगराड गेलेला सूर्य, ढगाड गेलेला सूर्य उद्या पाहायला मिळतो, पण या बाप जर एकदा आपला मातीआड गेला तर या जगात मिळत नाही परत. म्हणून ज्यांचा बाप आहे त्यांना कळणार नाही. अरे कमळ चीज दुनिया में नहीं मिलती, सब कुछ मिलता है दुनिया में, लेकिन माँ बाप नहीं मिलती. मंडळी तुम्हाला पैसा, अडका, बंगला, गाडी माडी सगळं मिळवता येईल, पण एकदा आपली आई आपला बाप मातीआड गेला तर परत मिळत नाही. इथं बसलेल्या माझ्या ताई, आई ऐका बरं, आई इतकाच बाप महत्वाचा आहे. बाबा रस्त्यानं चालणार आणि आपल्याला ठेस लागली तर बाळू आई म्हणतं, आई म्हणतं. हार्मोनियमवाले दादा काय म्हणतो आपण? आई ग. त्या रस्त्यात कधी वाघ आडवाला तर तुम्ही आई म्हणाल का हो? काय म्हणतो माणूस? बाप रे. का मोठं संकट पेलताना कुणी असू द्या त्याला बापाची आठवण येते. अरे बाप घरात असताना पोराच्या डोक्यावरची नुसती केस वाढलेले असू द्या, बाप खिशात हात घालतो दोनशे रुपये काढतो, बाळ्या कटिंग करून घे ना. अरे बाळ्यानं कटिंगला जाताना एवढा विचार करावा, मला दोनशे रुपये दिले कटिंगला, पण आपला बाप दोन रुपयाचा ब्लेड आणतो, वट्यावर बसतो, आंघोळीचा साबण लावून दाढी करतो, करतो ना प्रत्येकाचा करतो बघा. कधीतरी जवळ जाऊन बाबाला विचारा, बाबा तुम्ही घरी का दाढी करता हो? तर बाबा सांगेल, बाळ्या दुकानात जाऊन दाढी केली तर पन्नास रुपये खर्च होतात आणि घरी दोन रुपयाच्या ब्लेडमध्ये दाढी झाली, पोरा अठ्ठेचाळीस रुपये तुझ्या प्रपंचाला काम येतात. एवढे हित कोण करीतो? करीती का तेवढं आई हित? आई तुम्हाला वाटतं ना आम्ही लय हित करतो. मला माझे प्रश्न आहेत बघा. इथं बसलेले पुरुष वर्ग आहे, महिला वर्ग आहे, ज्याची आई आणि बाप घरी हयात आहे. कुणी श्रीमंत असाल तर दोन कपाट असतील, एक आईचं आणि एक बापाचं, आणि कोणाच्या घरी गरिबी असेल माझ्यासारखी तर दोन वलनी टांगली असतील. वलनी काय राहत्या शेतकऱ्याच्या? एका वलनीवर आईच्या साड्या आणि एका वलनीवर बापाची धोत्रे. ए घरी गेल्यावर आईच्या साड्या मोजा आणि बापाची धोत्र मोजा, कोणाची जास्त?
कोणाची जास्त आहे? अरे आईच्या साड्या जर जास्त मग आई काटकसर करून प्रपंच करते का बाप? तुम्हाला कबूल करावं लागेल, आईपेक्षाही पोराचा प्रपंच करतो तो बाप आहे. पोराच्या पायातली चप्पल तुटू द्या, पाचशे रुपये देतो, बाळा चप्पल घे. बाळाला माहितच नाही माझा बाप शेतकरी आहे, शेतात काम करताना चप्पल तुटली, सुतुळीनं बांधून दिवस काढतो. कोणासाठी? अरे पोराला उचललं तर आईनं उचललं तर कडेवर घेते, मांडीवर घेते, कमरेवर घेते, बघा पाठीवर घेते. बापानं उचलू द्या, वसुदेवानं उचललाय कृष्ण, पुढे ये त्याच्या. आईला वाटतं मी जे पाहिलं ते पोरानं पाहू इथवर घेती, बापाला वाटतं मी जे अजून पाहिलं नाही ते पोरानं पाहू म्हणून डोक्या खांद्यावर घेतो बाप. बाप लय महत्वाचा आहे. तुम्हाला सांगू, पोरग आजारी पडला, आजारी, थोडा विषय बदलला म्हणून सांगतोय. पोरग जर कधी आजारी पडलं ना आजारी, आमचा बाप ऍडमिट करायला नेतो बघा. माझ्या जीवनातला प्रसंग मला आठवला का मला रडा येतो बाबा. मी खेड तालुक्यात कोंड गाव आहे, महाराजांचं आमच्या गावाला कीर्तन झालेलं आहे. आम्ही तीन किलोमीटर राहणार आहे. सात आठ वर्षापूर्वी मला मुतखड्याचा आजार झाला. रात्री पहाटे तीनला पोट दुखायला लागलं, गाडी चालवायला अवसान नव्हतं. माझा साठ वर्षाचा बाप आणि मी रानातून पायी पायी गावात चाललो. मित्राला फोन केला, गावात गाडी तयार होती ना, मी रानातून येत होतो. अचानक पोटात कळ आली आणि दुखायला लागलं, मी आडवा पडलो. पहाटेची वेळ आहे, साडेतीन पावणे चार वाजले. फक्त माझ्यासोबत माझा बाप होता. आणि साठ वर्षाचं माझं वजन, माझा साठ वर्षाचा म्हातारा बाप मला उचलू पाहत होता. हा प्रसंग बाप असल्यावर भोगायला मिळतो. त्याचा बाप नाही, त्याला आधार संपला. बाप घराचं छप्पर आहे, वरून स्लॅब चांगला असला का ऊनही लागत नाही आणि वाराही लागत नाही. तुम्हाला सुखदुःख माहीतच नाही बाप येतो. बाप ही स्मशान आहे, सगळ्याला प्रकाश देतो, आतून किती दाबतं. आणि यात्रा आली जत्रा आली तर सगळ्याला बाजारात जाऊन कपड्याचा गाठोडा आणतो आणि सगळ्या घरात नवी कपडे घालू द्या. आणि मळक्या कपड्याचा बाप पाहिला तुम्ही विचारून बघा, बाबा आम्हाला सगळ्यांना कपडे आले, तुम्हाला? हा बाबा म्हणला, दाद्या माझ्या ना मापाचे कपडेच नव्हते. अरे कपड्यानं दुकान भरले, बिचाऱ्याच्या खिशात पैसे नव्हते, कधी सांगितलं का? हा बाप शब्दाच्या पलीकडचं नातं आहे. माझ्या ताईला आमच्या बापानं जर कधी ऍडमिट केलं तर आपण जर बाकड्यावर असलो ना, आई बाकड्यावर किती पोराला मांडीवर किती मिठाच्या पाट्या लावती, तोंडावून हात फिरवती, ए बाळ्या तापला रे, आई गोड बोलती. बाळाला वाटतं आई लय गोड बोलती, बाप जवळ नाही आला. त्याला वाटतं आईच प्रेम करते, पण त्याला काय माहिती बाप अरे नारळासारखा पाणी पिऊन बघ, बाप वरून फणसासारखा काटेरी हातला घर खाऊन बघ, बाप जवळ आला नव्हता. बाप कुठे माहितीये? त्या बापाच्या खिशात रात्री ऍडमिट केले पोरग, पैसा नाही हो. मेडिकल वाल्याच्या दारात उभा होता, म्हणला साहेब पोरग रात्री ऍडमिट केले, जाताना सगळा बिल चुकता करीन, पण रात्रीपुरती औषध देता का? हे पाया पडून मागणारा कोण आहे? हा म्हणून बाप नाही कळत. माझ्या ताईनो, तुमचा बाप जर घरी अस्तित्वात असेल बघा, ज्यांचा आहे त्यांच्यासाठी तरी माझ्या लेकराचा ऐका. त्या बापानं पोरासाठी काट कसरीनं प्रपंच केला म्हणून पुरीचं किती हित करतो बाप, सांगू ना दादा. लग्नाच्या वयात आली पोरगी लग्नाच्या, माझ्या माईनो इथं बसलेले आहे तुम्ही, तुमच्या गावची जत्रा आली तर तुम्हाला मुराळी येतो कोण? दिवाळीचा सण आला मुराळी येतो कोण? जिचा आहे तिला येतोय. अरे तुमच्या महाराष्ट्रात नुसता सप्ताह उद्या सप्ताह, आठ दिवसाचा सप्ताह, तुम्ही गेल्याच नाही चार दिवस. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फोन येतो बाबाचा. त्या बाबाला म्हणतो, दाद्या फोन कर ना ताईला, गावातल्या सगळ्या पोरी आल्या, आपली कधी येणार? कोण म्हणतो? जिचा बाप आहे तिला येतो फोन, पण जिला बाप नाही ना तिला माहिती आहे दिवाळीचा मोराळी राहिला नाही, यात्रेला आमंत्रण नाही आणि फोन तर येळे होतच नाही. खरं का खोटं? अरे तुम्ही लग्नाच्या वयात आला बघा, लग्नाच्या अरे लग्नाच्या वयात आलेली पोरगी घरात आणलं, कोणी बाप असू दे इथं बसलेले झोपतो का? रात्रंदिवस त्या बापाच्या डोक्यात एक विचार राहतो, माझ्या पोरीचं लग्नाचं वय आहे, काय होणार? अरे मी असे प्रसंग वाचले, जर गरीब बापाला दोन पोर असली, एक पोरगा आणि एक पोरगी, एक पोरगा आणि एक पोरगी, बापाची परिस्थिती गरीब आहे. परिस्थिती जर गरीब असेल तर पोराच्या अंगावर कधीतरी फाटका कपडा असतो, पण कितीही गरीब बाप असू द्या, पुरीच्या अंगावर कधीच फाटका कपडा नाही घातला तुमच्या बापाने कधी. कर्जानं पैसा काढतो, पुरीला सुखा ठेवतो का? त्याला माहिती आहे एक दिवस दुसऱ्याचं ध्यान आहे, जाणार आहे. अरे पोरा कोण चूक झाली तर रागात बाप फटका मारतो, पोरी कोण केवढा आहे मोठा गुन्हा होत्या ग ताई, तुमचा बाप कधीच मारीत नाही का? त्याला सारखं वाटत आहे काळजाचा तुकडा हे जाणार आहे. बाबा लग्नाचं वय झालं, झोपत नव्हता बाप, मागणं आलं मागणं होतं मोठ्याचं, बापाला असा आनंद झाला, होकार दिला. आणि संध्याकाळी बाप जेवायच्या ताटावर बसला आणि विचार करू लागला, अरे पुरीला होकार दिलाय, आपली ऐपत त्याला घास नाही गिळला तुमच्यासाठी. अर्ध्या ताटाहून तुमचा बाप उठला आहे माहिती, गोदडीत गेला, तोंडावर गोदडी घेतली, मनगट्ट केलं, उशी बिशेपर्यंत रडला. आणि रातभर त्या बापाने विचार केला, अरे काळजाचा तुकडा द्यायचा, मी शेतीचा तुकडा विकीन, पोरासाठी घेतली, पुरीसाठी विकाय मोकळा आहे, किती प्रेम आहे. नाही शेतीचा तुकडा विकला, गोट्यातली काय म्हैस विकीन, आणि नाही गाई म्हशीला गिरायक लागलं तर सावकाराच्या दारात उभा राहतो बाप तुमचा. सावकार दोन दिवसावर लग्न आलो, सावकारानं अडून पाहिलं आणि बारा टक्के लावले, नाही विचार केला त्या बापानं पुरीचं कल्याण झालं पाहिजे. कार्यालयाला लग्न धरलं, ऐपत नाही त्याची, तरी पंचपक्वानाचं जेवण ठेवलं, महाराज लोकांना आशीर्वाद टाकला. अरे लग्न मंडप भरला, सगळ्याचा बाप पाया पडला. पाया का पडला हो? त्याला असं वाटायचं सगळ्याचा आशीर्वाद माझ्या मुलीला मिळेल. दिवसभर सगळ्याच्या पाया पडून जीव घालत होता, पण पोरगी सासरी चालली, कोपऱ्यात जाऊन एकटा रडत होता, एकटा. लोकांना समजावला, हा बाप घरी आला उशी बिशेपर्यंत रडलाय. मग या बापासाठी एक करा गड्या, आठवला बाप म्हणून मांडला. जर तुमचा बाप माहेरात हयात असेल बघा, इथं बसलेला पुरुष वर्ग, माता भगिनी, ज्यांचा ज्यांचा बाप घरात हयात आहे, सत्तरी वालांडली त्यानं, डोक्यावर फेटा आहे, मळका कपडा आहे त्याच्या अंगावर, कपडे मळके असू द्या, पण त्या मळक्या कपड्याच्या खिशात, त्या बापाच्या खिशात चार दोन रुपये असू द्या रे. जर बापाचा खिसा मोकळा असला तर कोपऱ्यात बसून रडत रडतो आपला बाप, फार काही नाही का? त्या म्हाताऱ्या बापाच्या खिशात कधी पैसा नसला तर रडतो का? त्याला वाटतं दिवाळीला माझी ताई येणार, जत्रेला माझी ताई येणार, माझ्या ताई बरोबर माझा नातू येणार, आणि माझ्याजवळ जर दोन रुपये नसेल तर मी त्या पोराला काय देणार? म्हणून पोराहो, आपला बाप म्हातारा असला तर चार दोन रुपये ठेवा, तो स्वतःला नाही खात. आपला बारका पोरगा असला नातूला चॉकलेट घेऊन देतो, पुरीच्या पोराला देतो, स्वतः नाही खात, तो तंबाखू नाही खात आणि बिडी नाही वडीत, साठवून ठेवतो रुप रुपयाची नोट बघा, आणि माहेरात आलेल्या पोरीच्या हातात देऊन मोकळा होतो. ते ताईनं एवढं प्रेम करतो ना बाप. मग एक करता का? तुमचा बाप कधी आजारी पडला बघा, तो दवाखान्यात तुम्हाला फोन आला, बाबाला ऍडमिट केले, तुम्ही म्हणायचं नाही माझ्या संसारातलं एक काम आहे, तुमचं आजचं काम उद्या होईल, बाप परत आहे का? जर तुमचा बाप आजारी पडला, संसारातलं सगळं काम बाजूला टाका आणि पळत सुटायचं त्या बापाला भेटायला. अरे आठ दिवस झाला तुमचा बाप जेवला नव्हता, होय? आठ दिवस जेवला नव्हता, डॉक्टरचा त्याला गुण आला नव्हता, सारखा म्हणत होता माझी दिदी येणार, दिदी येणार. अरे वाटेक डोळे लागले आणि दारात आलेली पोरगी पाहिली बघा, जो बाप आठ दिवस उठला नव्हता आणि जेवला नव्हता, दारातल्या पुरीला पाहिलं उठून बसला होता. मुलीचं प्रेम आहे. ताईनं तुमच्या हातून त्यानं मिरची भाकरीचा एक घास खाऊ द्या, एकच घास मिरची भाकरीचा एक घास त्या बापानं खाला तर दोन महिने जगतो. आणि ही संधी जर मुलीला मिळाली नाही, तुमचा बाप गेल्यावर मायरा जाऊन बघा. बाप मेल्यावर कळतं, या जोत्यावर माझा बाप असायचा, पायरीवर दिसायचा आणि गोठ्यात फिरायचा. आता फोटोतला बाप पाहून रडावं लागतं. म्हणून बाप असताना कळत नाही, पण बाप आईपेक्षा दहा पटीनं जास्त प्रेम करतो. या वसुदेवाला माहिती नाही माझ्या डोक्यावर कृष्ण आहे, त्याला फक्त माहिती होतं माझा बाळ वाचला पाहिजे. या कृष्णानं ए या वसुदेव दादानं पाण्यात प्रवेश केलाय. पाण्यात पाणी गुडघ्याला लागलं, पाणी कमरेला लागलं आणि पाणी नाका तोंडात जाऊ लागलं. त्या कृष्णाने विचार केला, जर यमुनेला दर्शन दिलं नाही तर आपल्या म्हाताऱ्याचं काय खरं. देवानं हळूच पाय बाहेर काढ.
पूर चालना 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 चाल.
माय बाबांनो, देवानं अंगुष्ठ लावल्याबरोबर यमुना माईनं वाट मोकळी केली होती.